नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती अपडेटमध्ये नवीन भरती लवकरच होणार आहे अशा प्रकारची अपडेट समोर आलेली आहे. कधी होणार आहे भरती आणि कशा प्रकारे ही भरती प्रक्रिया आयोजित केली जाणार आहे, काही घटकांच्या जागासुद्धा आलेल्या आहेत मित्रांनो. तर सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. अशाच अपडेटसाठी बघत राहा HELPING GANESH. अजून सुद्धा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्यायचं मित्रांनो, कारण नवागडी नवी राज्य लवकरच चालू होत आहे. तर काय नेमकी बातमी बघा मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल आहे पोलीस भरती 2024, याच्यामध्ये आपण सर्व गोष्टीची अपडेट सर्वप्रथम टाकत असतो. बघा, लवकरच महाराष्ट्र पोलीस भरती 2024 बाबत अपडेट देण्यात येणार आहे. पोलीस भरती सन 2024 हालचालींना वेग आला आहे. आगामी काळात सन 2024 ह्या वर्षातील म्हणजेच दिनांक 1 जानेवारी ते 31 डिसेंबर 2024 ह्या दरम्यान जेवढ्या काही रिक्त पद आहेत जवळपास 7,500 प्लस जागेवर सप्टेंबर 2024 शेवटचा आठवडा किंवा ऑक्टोबरचा पहिला आठवड्यात पोलीस शिपाई 2024 जाहिरात येत आहे. पोलीस भरतीची प्रक्रिया कशी होणार आहे, तर मागील भरतीप्रमाणे सर्वप्रथम विधानसभा आचारसंहितापूर्वी फक्त फॉर्म भरून घेण्यात येईल. निवडणूक प्रक्रिया संपली की माहे जानेवारी 2025ला प्रत्यक्ष भरतीला सुरुवात होईल. वरील फॉर्मचा एक स्क्रीनशॉट काढायचा मी सांगितलं आहे की आत्ता स्क्रीनशॉट काढून ठेवा, काय सांगितलंय त्याच पद्धतीने सर्व गोष्टी होणार आहे. आपण फक्त वास्तव माहिती देतो हे आपल्याला माहीतच आहे. सर्वांनी जोरदार तयारी करा, मेहनत करत राहा, एक दिवस नक्कीच तुमचं येणार आहे. अपयशाने खचून जाऊ नका, हे क्षेत्र संयमाचे आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राचे सन्माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी यापूर्वीच घोषित केलं आहे की महाराष्ट्राच्या पुन्हा विधानसभा पूर्वी 9,000 जागेवर पोलीस शिपाई भरती केली जाईल. ही व्यक्ती जे बोलते ते करतेच हे आपल्याला ठाऊकच आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या गृहमंत्रीपदाच्या कार्यकाळात पोलीस भरतीचा विक्रम केला आहे. मजाक नाही. 8,500, त्यानंतर 17,300, पुन्हा 9,000ची घोषणा. जसं RR आबा यांना महाराष्ट्र कधीच विसरू शकत नाही, तशाच पद्धतीने फडणवीस साहेबाला सुद्धा आपण विसरता कामा नये. येत्या काही भावा बहिणींना मागील दोन्ही भरतीत अपयश आले असेल तर त्यांनी आपल्या नशिबाला दोष द्या, कारण एवढ्या संध्या अभूतपूर्व आहेत मित्रांनो. जर तुम्हाला नशिबाला देखील झोपायचं असेल तर आपल्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवा आणि अफाट मेहनत करा, पुन्हा संधी चालून येत आहे. तर त्यासाठी आपलं टेलिग्राम असेच अपडेटसाठी टेलिग्रामची लिंक आहे, ही बघू शकता. पोलीस भरती 2024 टार्गेट अशा प्रकारे सर्च केलं तरी तुम्हाला आपली टेलिग्रामची लिंक येईल, ग्रुप येईल, तो जॉईन करायचा आहे. मित्रांनो, स्पेशल पोलीस भरती चालू घडामोडी परीक्षेला जाता जाता हे एक नवीन पुस्तक आपण घेऊन आलो आहे. आगामी मुंबई पोलीस परीक्षेसाठी उपयुक्त अशा प्रकारचं पुस्तक आहे. आजच खरेदी करा. पोलीस भरती, MPSC आणि इतर सर्व सरळ सेवा परीक्षा करता उपयुक्त असं नवीन स्मार्ट बुक आणलं आहे. 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024पर्यंत सर्व चालू घडामोडीचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चित हे पुस्तक आपण घेतलं पाहिजे. शासकीय मासिके असेल, संकेतस्थळ, वर्तमानपत्र इत्यादी विश्वसनीय संदर्भ स्रोतांचा वापर करण्यात आलेला आहे.
त्याच्यानंतर 2023 संपूर्ण वर्षभरातील परीक्षाभूमी घडामोडीचा सुद्धा समावेश आहे. 2011 2024मध्ये सर्व मुंबई शहर आणि उपनगर मागील झालेल्या क्वेश्चनाचा सुद्धा समावेश करण्यात आला आहे. तर निश्चित हे पुस्तक घ्या, 100% तुम्हाला कामाचं आहे. भारती प्रकाशन पुणे यांचं हे पुस्तक जम्बो स्मार्ट बुक सिरीजची टीमनं हे बनवलेलं आहे. तर निश्चित आपण हे पुस्तक घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर एक जागा तुम्हाला दाखवायची होते मित्रांनो, ते आहे पोलिसांची रिक्तपदे कधी भरणार. नागपूर शहरमध्ये जर बघायला गेलो, बाकी बातमी काही असो, पण अंमलदाराची पदं बघा 223 रिक्त आहेत. नागपूर खंडपीठाने रिक्त पदं भरण्यासाठी राज्य सरकारची काय योजना आहे अशी विचारणा करून 2 आठवड्यात प्रतिज्ञापत्र सादर करण्याचा निर्देश देण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हे प्रतिज्ञापत्र सादर होईलच, परंतु आपलं जे काय 223 पदं हे नागपूर सिटीसाठी खाली आहेत हे लक्षात घ्या, त्या हिशोबाने तयारी करायची आहे. लवकरच जसे जसे जागा समोर येतील तसंच तुम्हाला सर्वात प्रथम कळवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. पोलीस भरतीसाठी, आगामी पोलीस भरतीसाठी बघत राहायचं आहे HELPING GANESH.